बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना अग कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय खरं सांगू मलाही खावीशी वाटतेय <laughs> <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी आज उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख रविकिरण हिंगवले यांनी पत्रकार परिषद घेतली यामध्ये करवीर नगरीच्या संस्थापिका छत्रपती तारा राणी या कोल्हापूरच्या रणरागिणी आहेत तर या महाराणी तारा राणींची समाधीची दुरावस्था झाली आहे शिवप्रेमी आणि इतिहास अभ्यासकांनी हा समाधीस्थळाचा विषय वारंवार शासनासमोर आहे तर राज्य शासनाने याकडे संपूर्णत दुर्लक्ष केले अशा या थोर छत्रपती तारा राणींच्या समाधीचा जीर्णोद्धार एक वर्षाच्या आत केला नाही तर कोल्हापूर शहर शिवसेनेच्या वतीने लोकवर्गणीतून आणि लोकसहभागातून आम्ही जीर्णोद्धार करणार असल्याचे रवी किरण यांनी सांगितले तसेच आत्ताच्या सरकारच्या काळातच राष्ट्रपुरुष आणि योगपुरुषांचा अवमान होईल असे बोलले जाते तर महाराणी ताराराणी यांच्याकडे त्यांनी पाठ का फिरवली तसेच त्यांच्या वारसदारांनीही या समाधीचा जीर्णोद्धार का केला नाही असा सवालही इंगवले यांनी केला तर महाराणी ताराराणी यांच्याकडे त्यांनी पाठ का फिरवली तसेच त्यांच्या वारसदारांनीही या समाधीचा जीर्णोद्धार का केला नाही असा सवालही इंगोले यांनी केला महाराष्ट्र राज्य शासन हे स्वतःला हिंदुत्ववादी राज्यकर्ते समजतात आणि महाराष्ट्र राज्याच्या जनतेची यांनी दिशाभूल केलेली या सध्याच्या सरकारच्या काळामध्येच राष्ट्रपुरुषांची व युग पुरुषांची अक्षरशः चुकीच्या पद्धतीनं मान झाली कोण काय ते अगदी भगतसिंग कोश्यारींच्या सारखा एक राज्यपाल देखील काय वाटल ते बोलत होते हे सगळं ह्या जनतेनं पाहिलेलं आहे आणि आता परिस्थिती पुन्हा वेगळी निर्माण झाली की महाराणी ताराराणींची समाधी ताराराणींची समाधी दुरावस्थेमध्ये मला एक आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून ह्या राज्य शासनाला राज्यकर्त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की मी तुम्हाला सांगण्या पण तुम्हाला कळत की नाही की ही समाधी दुरावस्थेमध्ये आहे आणि ती जर समाधी दुरावस्थेतून दुर काढली नाही त्यासाठी यांनी निधी उपलब्ध करून दिला नाही एक वर्षभरात यांनी काम करून दाखव ज्या पद्धतीने केशवराव पोहोचले तातडीनं काम करून दिलं पाच दो दोन दोन खाली प्रत्येक आमदार खासदार स्थानिक कोण नेते ने, मंडळींनी दोन दोन चार चार पाच पाच लाख दोन दोन कोटी रुपये काय असेल ते एकशोड वर निधी गोळा करून त्यांनी केशवराव भोसले तातडीनं मंजूर करून पाच दोन दोन खाली तयार करून दिला तशाच पद्धतीनं ह्या समाधीची दुरावस्था त्यांनी निधी उपलब्ध करून द्यावी अन्यथा एक वर्षानंतर शिवसेना टर्म कंडिशन्स पाळून हेरिटेज प्रॉपर्टी असल्यामुळे टर्म्स कंडिशन पाळून ती ती समाधी दुरावस्थेतून बाजूला कशी होईल यासाठी लोकसहभागातून लोकवर्गणीतून आम्ही ती समाधी अतिशय चांगल्या पद्धतीनं दिमाखात व महाराष्ट्र राज्यातील काना कोपऱ्यातील शिवप्रेमीने पाहावी अशी करून दाखवा वारसदारांच्या विषयी मी बोलण्यापेक्षा मीडियानं त्यांना विचारावं हो। तुमचं याबद्दल काय म्हणत आहे शिवसेना जर डायरेक्ट रस्त्यावर उतरून लोकवर्गणीतून बांधू असं जर खुलं आव्हान देत असतील तर त्यांनी काय करावं त्यांचा प्रश्न आहे त्या मला म्हणजे त्या गोष्टीत मला इंटरेस्ट नाही पण हे ही समाधीस्थळ चांगल्या पद्धतीचं व्हावं हो। त्या रणरागिनी होत्या त्या करवीर संस्थांच्या संस्थापिका होत्या त्यांनी ह्या ज्यादी प्रवृत्तीच्या औरंगजेबाबरोबर अतिशय ताकदीनं सात वर्ष युद्ध केलं होतं आणि या औरंगजेबाला याच महाराष्ट्र राज्याच्या भूमीमध्ये नेस्त नाबूद केलं होतं अशा महाराणी तारा राणीला आपण समाधी कसे त्यांचा त्या भोवतीनं पूर्णपणे सुशोभीकरण करावं एवढ्या आपल्या मीडियाच्या माध्यमातून विनंती करा यावेळी सुनील मोदी प्रतिज्ञा उत्तुरे विशाल देवकुळे शशिकांत बिडकर पदाधिकारी उपस्थित होते